वायकरांच्या नातेवाईकांचे फोन तिथे फिरत होते आतमध्ये अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते तो फोन वंद्राई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर हा सातत्यानं चार दिवस वंद्राई पोलीस स्टेशन मध्ये काय येरझारा घालत होता अमोल कीर्तीकर म्हणजे उत्तर पश्चिम मतदारसंघ हा आ... या देशातल्या उत्तर पश्चिम मधला निकाल हा या देशातल्या संपूर्ण निकाल प्रक्रियेतल्या घोटाळ्यातला एक आदर्श घोटाळा आहे भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबरच्या टोळ्यांनी देशभरामध्ये काही मतदारसंघात प्रकारे विजय मिळवला त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबईतला उत्तर पश्चिम मधला निवडणूक निकाल निवडणूक यंत्रणा ताब्यात घेऊन देशभरात चित्र असं आहे की जिथे पाचशे ते चार हजार या फरकात जिथे जय पराजयाचं चित्र दिसत होतं शेवटच्या क्षणी तेथे अशा प्रकारचे घोटाळे करण्यात आले यंत्रणा ताब्यात घेऊन विजय करण्याविजय घोषित केलं होतं ही दोनदा फेर काउंटिंग फेर मोजणी करून त्यांना त्यांच्या विरुद्ध निकाल देण्यात आला आणि त्यामध्ये रिटर्निंग ऑफिसर वंदना सूर्यवंशी यांचा मोठा हात आहे त्या काय जे काय आता खुलासे करतायत तांत्रिक तो त्यांचा प्रांत नाही तसं असेल तर अलन मार्क्सला त्याची एलन मास्कनी मास्क त्या वंदना सूर्यवंशीकडे शिकवणी लावावी जो ॲलन मार्क्स सांगतो आहे या देशातला सगळ्यात मोठा या क्षेत्रातला माणूस तो, तो सांगतो आहे सांग सा की ई व्ही एम हॅक होऊ शकतो आणि मोबाईलच्या माध्यमातून हॅक होऊ शकतो हे ॲलन मार्क्स सांगतात मी असा कधी आरोप केला नाही या निवडणुकीमध्ये हा ॲलन मार्क्सचा आरोप आहे ॲलन मार्क्सचा आरोप आहे त्याच्यामुळे उत्तर पश्चिमच्या निवडणूक अधिकाऱ्यांचा पूर्व इतिहास तपासून घेतला पाहिजे सीसीटीव्ही फुटेज का दिल जात नाही त्यांना कोणाचे फोन ह्या काळामध्ये आले वंदना सूर्यवंशीचे फोन सुद्धा ताब्यात घेतले पाहिजे सगळे त्यांचा स्टाफ त्यानंतर वायकरांच्या नातेवाईकांचे फोन मी तिथे फिरत होते आतमध्ये अधिकाऱ्यांचे फोन घेऊन जे का उद्योग चालले होते तो फोन वंद्राई पोलीस स्टेशनने जप्त केल्यावर वायकर यांचा एक जवळचा माणूस रिटायर्ड पोलीस अधिकारी सातारकर हा सातत्यानं चार दिवस वंद्राई पोलीस स्टेशनमध्ये का येरझारा घालत होता फोन बदलायचा होता काही डील करायचं होतं ते डील झालंय की नाही याचा तपास व्हायला पाहिजे आता हा फोन म्हणजे फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवल्याची माहिती मी आज ट्विट केलाय पुण्यातला पुण्यातल्या पोरशे कार अपघात प्रकरणामध्ये तिथे ब्लड सॅम्पल बदलून फॉरेन्सिक लॅब गुन्हेगाराला वाचवू शकते तिथे या फोनचं काय घेऊन बसला या सर्व लॅबचे प्रमुख हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांच्यावरती एकनाथ शिंदे आहेत हे जो आता लक्षात आलंय त्यांनी उत्तर पश्चिमचा निकाल कसा चोरला याच्यावरती त्यांनी विश्वास ठेवावाच लागेल वंद्राई पोलीस स्टेशन मधून फोन बदलण्याचा प्रयत्न झाला तो यशस्वी झालाय का हे सातारकर कोण आहेत आणि कोणाचे नातेवाईक आहेत जे सतत चार दिवस वंदराई पोलीस स्टेशनमध्ये एरझारा घालत होते सीसीटीव्ही फुटेज काढा त्यांचं तिथे काय काम होतं आणि त्यांचं काय डील झालं हे सांगा नाहीतर मी सांगतो नाहीतर मी सांगतो माझी मागणी आहे हा संपूर्ण निकाल अत्यंत रहस्यमय आणि संशयास्पद आहे